कशी जरी वेळ आली आणि काही जरी झालं तरी आपलं कष्ट हे आपल्यालाच करायचं आहे. चालू आहे ती पार्सल पॅकिंग करायची, जे आजपर्यंत विचारसुद्धा केला नव्हता. मी कुणाला बोलते, कशी बोलते तुम्हाला तर कळतंयच, सांगायची गरज नाही. लय म्हणजे लय सगळं आता बघा, खरोखर तुम्हाला सांगायचं म्हणजे सगळी खरोखर वाटणी झाली. आली चार माणसं बोलवली, वाटणी केली या. आणि आम्ही एवढं कष्ट करून नको होय नको होय करून किचन बांधलं आणि ती किचन आमचं असं वर वाढून घेतलं.
जमिनीची मसराज तेवढी राहिली या, ती पिन होईल.
मेन म्हणजे मला कशाचं दुःख वाटतं, धीरानं ग्वाड बोलून धीरानं घात केला, ग्वाड बोलून.
धोका दिला.
हां, तेव्हा लय ह्याच्या आधी धीर म्हणत होता, भाव माझ्या काळजाचा तुकडा आहे, ह्याव आहे त्याव आहे. कुठे गेला होता काळजाचा तुकडा आता?
भावाच्या पोटात खंजीर खुपसला.
लय खरं विचार करायला गेलं ना, लय म्हणजे लय टेन्शन येतं.
पण कसं एवढ्या आतल्या गाठीनं तिने हे केलं? कसला गडी बोलत होता नुसता झाल झाल, पण सगळं प्लॅनिंग होतं त्याचं.
लय तुम्हाला नाही कळालं, आता काय बोलून उपयोग आहे, तुम्हाला कळालं नाही कसं माझी मी घुटती माझी मला माहिती आहे.
नवरा बायको काय करायला.
काय तुम्हाला सांगून उपयोग आहे? एवढं कष्ट केलं, एवढं राब राब राबले, काय केलं नाही घरासाठी, एक एक दिस दिस अन्न खाल्लं नाही. सांगोल्याचा गौंडी बनवून घेतला तर भाकरी सगळ्याला करून घातल्या. कळले की वाटण्या केले वाटण्या दिलं दिमनी मग दिलं बराबर आहे घर. जुनं घर होतं ते आम्हाला दिलं, ह्यो मोकळा आम्हाला दिला. किचन कट्ट्याला नुसत्या किचन कट्ट्याला खर्च आलाय 50,000च्या वर. किचन कटान कडापं दोन खोल्यातनी कडापं काढली, दोन्हीच्या दोन्ही खोल्या त्यांना गेली. मसाला ठेवायच्या उद्देशाने मी कडापं काढायला लावली होती.
कडाप काढलेली सगळ्या खोल्या त्याला गेल्या.
लय येतं हिथं येतं नरडीला, नरडीला येते पण असं घटाघटा घोटायचं आहे. माझा कुणावर राग नाही, फक्त एवढं धीरानं नव्हतं करायला पाहिजे. लय साधेपणाचा आव आणला धीरानं, लय म्हणजे लय.
साधी माणसं डसती ती, ही खरंच झालं. लय धोका देते साधी माणसं.
आमच्यासारखी माणसं बोलते ती घडाघडा, त्यांच्या मनात पाप नसते.
अगं येणारा माणूस पण म्हणतोय भोळा आहे, आबा भोळा आहे, ही भोळं पण त्याचं वे लाज वाटली पाहिजे माणसासनी सुद्धा.
सगळी म्हणते ती भोळं.
हा
ते भोळं होऊन त्यांनी येडं होऊन पेढं खाल्लं. येडं झाली समजाच्या नजरेतून पेढं खाल्लं त्यांनी.
ह्या राड्यात आजच्या माझं तिखटचं करायचं राहील. म्हणजे आल्या गेलेला बघते अजून जेवण खाणं सगळं.
2-3 दिवस झालं माणसं बोलवून घेते. ह्याच्या आधी कधी घरादाराला माणसं बोलवून घेतलं. आज सलग दुसरा तिसरा दिवस आहे, माणसावर माणसं बोलवून घेते. आ
माणसं बोलवून घेते ती, माणसं आपल्या चुक्या दाखवते ती. तुम्ही आजपर्यंत केलं, तुम्ही आजपर्यंत केलं, काय केलं? आम्ही वायपट 1 रुपया घालवला का? काय केलं आम्ही? आमची कमजोरी ओळखते ती, आमच्यावर सुपाऱ्या टांगण्या करते ती आणि वरून आम्हाला शिरजोर करते ती, वरनं कमी आम्हाला समजते ती.
ती केलं ती सगळा राडा झाला. कराय नाही पाहिजे, घरं बिरं बांधायचं नाही पाहिजे होती.
हा केलं ती आमची चुकी झाली काय? आणि केलं आम्ही घरासाठी, आमची चुकी झाली. लई मोठी चूक केली घरासाठी करून. केलं नसतं ना घरासाठी मग कळलं असतं सगळेच. गॅस घ्यायला सगळीजण म्हणते ती गॅस घ्यायचा, लाखा लाखाच्या गाड्या घेताय, हे करताय. अहो घेणार आहे गॅस बी, सगळं दिवस सारखं नसत्यात, सगळं दिवस सारखं नसत्यात.
सगळं पैसे होतं ती सगळं नवा परपंचात गाठलो, मोकळा झालो, मोकळा झालो परपंचात घालून सगळं.
घेणार आहे गॅस बी घेणार आहे.
त्यामुळे टेन्शन यायला लागले सगळं.
शेगडी आणली पैसे खर्च करून.
पेटवलं नसतं, पेटलं असतं ही घराचं दासवून देऊन मोकळा झाला असतो, बरं झालं असतं. लय नाही नाही ती मनात विचार यायला लागले आता.
लय माझ्या इतका त्रास कोणाला झाला नसेल जिंदगीत येऊन मला पहिल्यांदा त्रास एवढा झालाय. लय म्हणजे लय आत्ती होतं ही, शेंडीनं पाणी जातंय पण तसंच सहन करायचं आहे. कशा पाय आपली मिठाच्या खड्यावर 3 लेकरं आहे ती, आपल्या माघारी कोण बघायचं आहे लेकरासनी, म्हणून बघायचं आहे, बाकी काही नाही.
सोंग तर कशी करायची ती,
इच्छाच नाही माझं खरं म्हणजे जगण्यात माझ्या इच्छा म्हणून उरली नाही, रसच वाटत नाही काय जगताना. कुठलं काम करताना उल्हासानं करू वाटत नाही, कुठलं काय करताना उल्हासानं करू वाटत नाही. त्या रानाचा आणि जित्राबाचा विषय सोडून दिलाय आम्ही.
कसली हसू नव ती.
दिलं देऊ वाटून नाही त्यांची ती करू, हसू द्या बोलू द्या, घरात घालून माणसासनी खाया करून घालू द्या, काय मला हे नाही बघा, कुणाचं स्वैर सुताक नाही. माझ्या दुखात कोण होत नाही ती मी का हो कुणाच्या ह्याच्यात सुखात? आ माझ्या दुखात कोण होत नाही ती माझ्या दुखात हसते ती, माझी परीक्षा बघते ती. कुठच्या देवानं सांगितलंय, कुणच्या देवानं सांगितलंय या इतकं सोसून घ्यायला? नको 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 वाटतंय.
माझ्या पहिल्यापासूनच बरं का, मी कधी कुणाचं कष्ट हरामचं घेतलं नाही, माझं कष्ट घेणाऱ्याने घेतलं. आपल्याला कुणाला वाईट चितायचं नाही, पचायचं नाही माझं खाणाऱ्याला, ना असलं मला बोलायचं नाही कुणाला वाईट. झालंय ना त्यांच्या नशिबानं त्यांनी घेऊ द्या, वारबाडून घेऊ द्या, कसं घेऊ द्या, त्यांच्या नशिबानं त्यांनी घेतलंय ना घेऊ द्या. मी माझ्या ह्या मनगटाच्या जोरावर मी अजून करून दाखवेन. 4 रोज आहे तर माझं दुखाचं इसरायला मला 4 रोज जाते. सहजासहजी इसरता येणार नाही हो ही गोष्ट. ही गोष्ट लय मोठी आहे, लय म्हणजे लय मोठी आहे. सहजासहजी इसरता येणार नाही ही गोष्ट. ऊर भरून येतोय विचार जर केला तरी. लय म्हणजे लय डेंजर गोष्ट आहे, विसरता येण्याजोगी सोपी एवढी गोष्ट नाही. ज्यानं केलंय ना कष्ट ह्या हातानं त्याला कळतंय, ज्याला फुकाटचं मिळतंय ना ते हसतंयच की, त्याला काय त्याची जाणीवच नसते. करताना किती कष्ट लागले किती नाही त्यांना काय जाणीव आहे. माझ्या बघितली लांब लांब
आयतं भेटलेलं जास्त दिवस टिकत नसतं वाघ्यानं म्हणावं, तर करून नुसतं हँग होऊन चाललंय. किती रे, किती केलेली पॅकिंग?
डोक्याला टेन्शन असेल तेवढं कमी.
1 2 3
सगळेच करावं लागते. किती केली
6 7. चटणी आज केली नाही पावसाळ्या राड्यानं, लय जाऊ लोड पडलाय लय चटणीचा. तर
लसूण ठेवलाय सोडून फक्त.
तुमच्या सपोर्ट असू द्या मित्रांनो, चटणी कोणाला पाहिजे असेल
मसाल्यासाठी तुमचा सपोर्ट असू द्या. मसाला तुम्हाला एक नंबर क्वालिटीचा आहे का, काळा मसाला तुम्हाला भेटणार. आणि भाजी लाल होणार ही जर तुम्ही तेलात टाकलं तर भाजी कट काय म्हणताय, तुम्हाला कटाची पुडीसुद्धा टाकायची गरज लागणार नाही. क्वालिटीच आहे आपली तशी.
चला मित्रांनो, चालू आहे बघा आमचं असं.
मसाला म्हणजे मसाला असतो.
तुम्हा सगळ्यांना गुड नाईट.
आणि तुम्हाला सांगते, आपल्याकडं काय दुसरं काय बाहेरचं नसतंय. मी स्वतः बनवते, स्वतः सगळी मेहनत घेते, त्यामुळे ह्यात चव उतरते.